One nation one tax, one nation one ration नंतर आता वन नेशन वन इलेक्शन आपल्याला ऐकायला येत आहे. कारण काल लोकसभेमध्ये one nation one election विधेयक सादर करण्यात आलं. त्यासाठी मत चाचणीही घेण्यात आली आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांनी मांडलेली भूमिका, संबंधित विधेयकाची पार्श्वभूमी, आगामी काळात एकंदरीतच त्याचं स्वरूप कसं असणार, सोबतच हे विधेयक आणून भारतीय जनता पक्ष काही वेगळी नवीन खेळी खेळतंय का आणि जर खेळत असेल तर या नव्या खेळीचा नेमका उद्देश काय असणार आहे, त्याचा परिणाम कोणावर आणि कशा पद्धतीनं होऊ शकतो, एकूणच काय तर एक देश एक निवडणूक संदर्भात वेगवेगळ्या अँगलने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता देशात लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्याच्या ही निवडणुका ज्या आहेत त्या सोबत घेण्याची तरतूद 129व्या घटनादुरुस्ती विधेयकाच्या अनुषंगानं सरकारनं लोकसभेत मांडली आहे. आता हे विधेयक मांडत असताना सरकारने अर्थात याचे काही फायदे सांगितलेले आहेत, जसं की देशभरात सगळ्या निवडणुका सोबत झाल्या तर प्रशासनावर पडणारा ताण कमी होईल. अर्थात जो काही पैसा खर्च होतो निवडणुकीच्या काळामध्ये त्यामध्येही बराच फरक असेल. देशभरात सातत्याने कोणत्या ना कोणत्या निवडणुका होत असतात, त्यामुळे जी काही प्रक्रिया आहे ती एकदाच होईल, म्हणजे 5 वर्षातून एकदाच ती निवडणूक प्रक्रिया होऊन जाईल, असं याच्यामध्ये काही फायदे आपल्याला पाहायला मिळतात. आता साहजिकच अर्थात या विधेयकासंदर्भात विरोधकांची वेगळी भूमिका असल्याचं दिसतंय, कारण हे विधेयक जर अंमलात आणलं गेलं तर हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून देशाची वाटचाल होऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याचे जे काही अधिकार आहेत त्यावरही केंद्राचा मोठा हस्तक्षेपही होऊ शकतो. अर्थात त्याचे म्हणजे असं सांगायचं झालं की हस्तक्षेप झाल्यानंतर राज्याच्या स्वातंत्र्यावरही एक प्रकारचे निर्बंधच येऊ शकतात, असाही त्यांचा आरोप असल्याचं दिसतंय. आता जेव्हा हे विधेयक मतांसाठी ठेवण्यात आलं होतं, खरं तर हे मतदान दोनदा झालंय, कारण जे काही आता नवीन सभागृह तयार झाले त्याच्यामध्ये पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान झालं. त्यामध्ये 369 सदस्यांनी मतदान केलं होतं, त्यात 220 सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने मतदान केलं तर 149 सदस्यांनी विरोधात मतदान केलं. त्यानंतर विरोधकांनी आक्षेप घेतला आणि नंतर चिठ्ठ्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा मतदान झालं. चिठ्ठ्याच्या माध्यमातून जे काही मतदान झालं त्याचं जर आपण आकडेवारी पाहिली तर या विधेयकाच्या बाजूनं 269 तर विरोधात 198 मतं पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आता या विधेयकाच्या मंजुरीसाठी जो काही आकडा गरजेचा आहे तो जर आपण पाहिला तर 542 सदस्यांपैकी 361 सदस्यांच्या पाठिंब्याची गरज यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता साहजिकच त्याच्यामध्ये जर विरोधी पक्षाची आताची भूमिका पाहिली किंवा आताची आकडेवारी जर पाहिली तर ती अत्यंत निर्णायक आणि महत्त्वाची असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे समीकरण झालं लोकसभेच्या बाबतीत. आता राज्यसभेच्या बाबतीत जर विचार केला तर राज्यसभेत 231 सदस्यांपैकी 154 सदस्यांचं समर्थन असणं आवश्यक आहे आणि त्यानुसार आताचा विचार केला तर NDAकडे 114, इंडिया आघाडीकडे 86 आणि इतर पक्षांचा विचार केला तर त्यांच्याकडे 25 सदस्य आहेत. म्हणजेच इथंही विरोधी पक्ष अत्यंत महत्त्वाचा ठरतोय. संसदेत कायदा मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी हे विधेयक सादर केल्यानंतर त्यात उणिवा ज्या आहेत विरोधकांनी समोर ठेवून संयुक्त संसदीय समितीकडे हे विधेयक पाठवण्याची विनंती केली. आता अर्थात गृहमंत्री अमित शाह यांनी त्यानंतर असंही सांगितलं की जेव्हा हे विधेयक मंत्रिमंडळ चर्चेसाठी आलं होतं तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते JPCकडे पाठवण्याचा मानस व्यक्त केला होता. त्यामुळे हे जे विधेयक आहे ते संयुक्त संसदीय समितीकडे म्हणजे JPCकडे पाठवलं जाणार असून त्यांच्या मंजुरीनंतर यावर पुन्हा एकदा चर्चा होऊ शकते. अर्थात यामध्ये सगळी प्रक्रिया काही लगेच आता होणार नाहीये किंवा पार पडणार नाही, कारण यासाठी दीर्घकाळ लागतो. यामध्ये अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत. अनेक राज्यांची भूमिका इथं महत्त्वाची ठरते, कारण सगळ्या राज्यांचा जर विचार केला तर किमान 15 राज्यांचं समर्थन असणं इथं गरजेचं आहे असंही बोललं जातं. त्यामुळे ही एक दीर्घ प्रक्रिया आहे. अर्थात साहजिकच या आता सध्याच्या राजकारणावर किंवा लगेच त्याचा इम्पॅक्ट किंवा कोणताही प्रभाव आता पडणार नाही किंवा कोणताही परिणाम आता होणार नाही असं आपण सांगू शकतो. पण 2029चा विचार केला तर 2029 तर नाही, पण कदाचित 2034 पासून या सगळ्या गोष्टी कदाचित सुरू होऊ शकतात. अर्थात या विधेयकाला जर संमती भेटली तर 10 वर्षांनी त्यांची अंमलबजावणी होऊ शकते, कारण या विधेयकाला अंतिम स्वरूप देण्यासाठी JPCला म्हणजे 2025चं जे काही एक वर्ष आहे साधारण हे पूर्ण वर्ष त्यांना लागू शकतं आणि 2026मध्ये ते पुन्हा एकदा सभागृहात येईल, म्हणजे चर्चेसाठी ते येऊ शकतं. आणि त्यानंतर जर विशेष बहुमतानं हे मंजूर झालं तर निवडणूक आयोगाकडे अर्थात 2029च्या जे काही निवडणूक आहे त्यासाठी 2 वर्ष फक्त उरलेले असेल आणि 2 वर्ष हा खूप कमी कालावधी आहे निवडणूक आयोगासाठी, त्यामुळे ते पुरेसं असणार नाही. म्हणजेच 2029च्या निवडणुकीनंतर राष्ट्रपती अधिसूचना जारी करतील आणि लोकसभेच्या पहिल्या बैठकीची तारीख ठरवली जाईल. अर्थात नंतर 2034मध्ये लोकसभेचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर सर्व विधानसभाचा कार्यकाळ पूर्ण झाला असं मानलं जाईल आणि नंतर एकाच वेळी निवडणुका घेतल्या जाऊ शकतात असं एक ढोबळमानानं आपण चित्र पाहू शकतो. आता असं असलं तरी त्याचे काही परिणाम आहेत का किंवा याचा जो काही प्रभाव आहे तो निश्चित स्वरूपात फायदा आणि तोटा या दोन्ही स्वरूपात आपण पाहू शकतो. अर्थात फायद्याच्या दृष्टिकोनातून आपण अगोदरच जे पाहिलं म्हणजे खर्च वाचेल किंवा मग प्रशासकीय कामाचा ताण जो आहे तो कमी होईल अशी चर्चा सध्या आपण ऐकतोय. पण जर दुसरी बाजू आपण पाहिली तर यामध्ये जो केंद्रातल्या महत्त्वाचे जे काही पक्ष आहेत म्हणजे जेव्हा केव्हा या निवडणुका होतील तेव्हा केंद्रात जो काही महत्त्वाचा पक्ष राहील त्याच पक्षाचा सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर एक होल्ड असू शकतो. म्हणजेच देशाच्या ज्या निवडणुका होतील त्या सगळ्या निवडणुकांवर जो पक्ष सत्तेत आहे त्या पक्षाचाच एक प्रकारचा कंट्रोल इथं असू शकतो असंही बोललं जातं आहे. आता इथं यामुळे हुकुमशाहीकडे नक्कीच वाटचाल होऊ शकते का यावरही चर्चा होतीये. पण आता विरोधी पक्षाची जी काही आपण भूमिका पाहिली तर ते सध्या तरी याच अनुषंगानं मत मांडताना आपल्याला दिसतंय. म्हणजे यामध्ये दुसरं एक महत्त्वाचं फॅक्टर जर आपण पाहिलं तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा लोकसभा आणि ग्रामपंचायत या दोन्ही निवडणुका एकदाच घेतल्या जातील, म्हणजे आता ग्रामपंचायतीचं मतदान करत असताना गावातील विषय महत्त्वाचे असतात, पण आता याच वेळी लोकसभेच्या निवडणुका होत जर झाल्या तर लोकसभेचे जे काही विषय आहेत, म्हणजे लोकसभेच्या पातळीवरचे जे काही विषय आहेत, सुरक्षिततेचा प्रश्न असतील किंवा नंतर संविधान असेल किंवा आंतरराष्ट्रीय संबंध असेल, असे जे काही विषय आहेत तेव्हा ते चर्चेत असतात आणि याच विषयांचा प्रभाव सरळ सरळ ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्येही पडू शकतो का किंवा त्याकडे वेगळ्या अँगलनं पाहिलं जाऊ शकतं का, हाही मोठा त्यामध्ये एक धोका आहे असंही बोललं जात आहे. आता त्यामुळे निश्चित स्वरूपात जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या निवडणुकांवर वेगवेगळ्या पद्धतीने प्रभाव पडू शकतो. अर्थात आपण जसं अगोदर सांगितलं की त्याचा जो काही फायदा आहे तो थेट केंद्रात ज्या पक्षाची सत्ता असणार आहे त्यांनाच होऊ शकतो, पण तोच फायदा घेण्यासाठी कदाचित भारतीय जनता पक्षाने ही खेळी खेळली आहे का, हाही एक चर्चेत विषय सध्या आहे. त्यामुळे जर त्यांचं ही जर खेळी असेल तर याच्यामुळे काय होणार आहे की जे काही छोटे पक्ष असणार आहे किंवा विरोधी पक्ष असणार आहे त्यांच्यासाठी अत्यंत निराशाजनक बाब ही ठरू शकते, कारण सगळं जे कंट्रोल आहे त्यांच्याकडे असणारच नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचानक एखाद्या राज्यातलं जर सरकार कोसळलं, अर्थात आता त्याच्या किती दिवसानंतर किंवा किती दिवसाच्या आत ते कोसळेल याच्यावरही अनेक गणितं अवलंबून आहेत, पण 2-2.5 वर्षापेक्षा जास्त काळ जर असेल तर इथं राष्ट्रपती राजवट लागू शकते आणि जेव्हा राष्ट्रपती राजवट लागते तेव्हा राज्याचं जे काही सगळं एक राजकारण आहे किंवा जी काही परिस्थिती आहे तिथला सगळा होल्ड जो केंद्राकडे जातो, केंद्राकडे तो सगळा होल्ड गेल्यानंतर अर्थातच पुन्हा एकदा ही गोष्ट छोट्या पक्षांसाठी म्हणा किंवा प्रादेशिक पक्षांसाठी, विरोधी पक्षांसाठी नकारात्मक ठरू शकते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने एक देश एक निवडणूक हे विधेयक आणून one nation one election सोबत वन नेशन वन पार्टी असं समीकरण बांधलंय का, असं सेट केलंय का, अशा स्वरूपाच्या चर्चा आता व्हायला लागल्यात. पण आता खरोखरच वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून वन नेशन वन पार्टीचाच हा प्रयोग आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.